आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. भिवंडी textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. कर्जत कल्याण राज्यमार्गावरील अपघातांची मालिका सुरूच असून आज दुपारी मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर एक गंभीर अपघात घडला. माथेरानकडे जाणारी एक सरकारी मिनी बस आणि एक ऑटो रिक्षा यांच्यात हा अपघात झाला. सुदैवानं या अपघातात जीवितहानी टळली असली तरी रिक्षा चालक आणि त्याचा सहप्रवासी किरकोळ जखमी झाले असून ऑटो रिक्षाचं मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. हा अपघात डिग्निटी वृद्धाश्रमाजवळ दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडला. कर्जत येथून नेरळ मार्गे माथेरानकडे प्रवासी घेऊन जाणारी सरकारी मिनी बस पुढे जात असलेल्या रिक्षावर पाठीमागून आदळली. या धडकेत रिक्षा रस्त्यावर उलटली. अपघातग्रस्त रिक्षा ही पोसरी गावातील चालक चालवत होता आणि त्याच्यासोबत त्याचा एक मित्रही प्रवास करत होता. भरधाव वेगात आलेल्या मिनी बसवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही दुर्घटना घडली. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदतीसाठी गर्दी केली. त्यामुळे काही वेळ रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थिती आटोक्यात आणली. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.